जर आपल्याला टेन्शन आलं, आपण आपल्या मित्राला फोन करतो, अरे आज खूप टेन्शन आलंय, आज खूप व्याप आलाय, मला जास्त त्रास झालाय. मित्र लगेच म्हणतो काळजी करू नको, तू फक्त चकना घेऊन ये, बाकीचं माझं मी घेऊन येतो. सर्रास मित्र असेच असतात, काळजी करू नका. जर तुमच्या आयुष्यामध्ये आता तुमचं कधी डोकं दुखायला लागलं, जर तुम्ही दिवसभर कामानं थकून आला, मी सांगतो ती ट्रिक फक्त पाच मिनिटं करा, शंभर टक्के तुमचं डोकं दुखायचं राहणार आहे. शंभर टक्के पाच मिनिटात तुम्ही ऍक्टिव्ह होणार आहे. आपली जर तुमच्या घरामध्ये तुमची आई असेल, पटकन घरी जावा, आईच्या मांडीवरती डोकं ठेवून फक्त दहा मिनिटं झोपा, फक्त दहा मिनिटं. आईला सांगा काही करू नको, फक्त बस मला तुझ्या मांडीवरती डोकं टेकायचंय. जर तुमच्या पोराचं डोकं दुखायला लागलं, पोरगं थकलं, तुम्ही तुमच्या पोराला मांडीवरती घ्या, एका क्षणात त्याचं शरीर ऍक्टिव्ह होतं, त्याच्या अंगामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी शंभर टक्के येते, तुमचं डोकं शंभर टक्के दुखायचं थांबतं. दिवसभर तुम्ही जे कष्ट केलेलं असतं, दिवसभर जर तुम्ही कामानं थकून आला असला, शंभर टक्के तुमचं शरीर रिचार्ज होतं. लक्षात ठेवा, आईच्या मायेची, आईच्या स्पर्शाची आपल्याला भूक असते आणि ती भूक आपण विसरून गेलो आणि त्या आईला सवय आपण लावलेली असते. लक्षात ठेवा, लहानपणी बघा आपण आईशिवाय एक मिनिट राहू शकत नाही. जरा मोठा होतो, एक दोन तास शेजारी घेऊन जातात, आपण थांबतो. ते बाळ परत शाळेला गेलं तर जास्तीत आठ तास शाळेमध्ये थांबतं, पण शाळा सुटली की परत घरी येतं आणि आईला मिठी मारतं. जसजसं आपण मोठं होत जातो, आईपासून लांब जातो, आपल्या आयुष्यामध्ये मित्र येतात, मैत्रिणी येतात, परंतु आपली भूक आपण मित्रांच्या सोबत घालवतो, परंतु आपल्या आईच्या आयुष्यामध्ये असं दुसरं कुणीही आलेलं नसतं. आईला तीच भूक असते, म्हणून तुमची आई मनापासून वाट बघत असते. आणि दुसरं महत्वाचं तुम्हाला सांगणार आहे, आपण मोठं होतो, मित्रांच्या सोबत राहतो आणि कधीतरी आई घरी फोन करते, बाळा जेवायला बसलो, तू जेवायला कधी येणार आहे? आपण शंभर टक्के खोटं बोलतो. आपल्याला माहित असतं आपण दहा मिनिटांमध्ये घरी जाणार आहे, पण आपल्या आईला सांगतो, आई मला एक पाच मिनिटात आलो. तुम्हाला माहित असतं मला जायला अर्धा तास लागणार आहे, पण आईला म्हणता पाच मिनिटात आलो. एक सगळ्यात मोठं टेक्निक देणार आहे, ते तुम्हाला सुद्धा लागू पडतं, तुम्ही तुमच्या मुलांना सुद्धा लागू पडायचं आहे. आयुष्यामध्ये तुम्ही जगात कुणाशी काही बोला, काही घेणं देणं नाही, पण आपल्या आई वडिलांशी आयुष्यात कधीही खोटं बोलायचं नाही, कसल्याही परिस्थितीत कधी खोटं बोलायचं नाही. याचं पण तुम्हाला शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगणार आहे. जसं पूर्वीची माणसं सांगतात, कुठल्याही रथाची दोन चाकं समान असेल तर तो रथ व्यवस्थित चालतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये दोन चाकं आहेत, ती दोन चाकं जर बॅलन्स असतील तर आपलं शरीर शेवटपर्यंत व्यवस्थित चालतं. एक चाक म्हणजे आपलं माइंड आणि दुसरं चाक म्हणजे आपलं हार्ट. म्हणजे आपलं मन आणि मेंदू जर एका रेषेमध्ये असेल, तुम्ही आयुष्यात कधीच आजारी पडणार नाही. ज्या माणसाचं मन आणि मेंदू म्हणजे जे मनात आहे ते त्याच्या मुखात असेल, ते त्याच्या विचारात असेल, त्या माणसानं काही खाऊ द्या, काही करू द्या, आयुष्यात आजारी पडणार नाही. याचा जर तुम्हाला प्रूफ बघायचं असेल, पुण्यामध्ये तुम्हाला एखादा वेडा माणूस शंभर टक्के दिसेल, तो गटारीचं पाणी पित असतो, तो काही खात असतो, तुम्ही टाकलेला कचरा कुंडीतलं खात असतो. ते दिसला की पटकन त्याला उचलायचं, लगेच दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आणि त्याचं ब्लड काढायचं, सगळं रिपोर्ट चेक करायचं. ना त्याला शुगर असणार, ना त्याला बीपी असणार, काहीच नसणार. त्याचं कारण आहे, कारण त्याचा तो वेडा असतो. हार्ट आणि माइंड एका रेषेत असतं, त्या डोक्यात काही नसतं कोणाबद्दल. आणि ज्यावेळी तुम्ही आईशी खोटं बोलता, तुमच्या मनाला ज्या आतल्या पेशी आहेत, आता सायंटिफिकली सिद्ध झालेलं आहे, सर्व डाटा तुमचा मेंदूपेक्षा पेशीमध्ये स्टोअर होतो. त्या पेशीला कळतं हा माणूस खोटं बोलतोय. आणि तुमचं जगाच्या पाठीवर मनापासून वाट बघणार निस्वार्थीपणे लक्षात ठेवा, तुमचा मित्र वाट बघेल, कदाचित तुम्ही पैसे त्याला देत असाल, तुमचे नातलग वाट बघतील, कदाचित आपल्याला मदत करतोय, पण जगाच्या पाठीवर निस्वार्थीपणे प्रेम करणार कोण असेल तर ते तुमची आई असते. की आईचं प्रेम हे कसं निस्वार्थी असतं आणि आईच्या प्रेमामध्ये काय ताकद असते. या जगाच्या पाठीवर प्रत्येकाचं प्रेम वेगवेगळ्या प्रकारचं असतं. आईचं आणि वडिलाचं काय प्रेम असतं हेच मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ज्यावेळी फोन लावला, बऱ्याच दिवसाच्या सुट्टीनंतर चाललो होतो गावी, म्हटलं जाता जाता घरच्यांची हाल हवा विचारून घ्यावी. फोन लावला घरी, मनाला आनंद झाला भारी. उचलून फोन बोबड्या स्वरात बोलत होती माझी परी, म्हणजे माझी लहान मुलगी. मुलगी बोलली, बाबा chocolate, lollipop, Cadbury, baby doll छोटी, छोट्या छोट्या परीची मागणी होती फार छोटी. मुलगी म्हणली, बाबा मला काही नको, चॉकलेट आणा, कॅडबरी आणा, लॉलीपॉप आणा, आणि जमलंच तर एखादी बाहुली आणा. आणतो म्हणता सारं आनंद झाला चिऊताईला, आणतो म्हणता सारा आनंद झाला चिऊताईला. आनंदानं फोन दिला तिनं आपल्या बाईला, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाला. मुलगा बोलला, बाबा चॉकलेट, लॉलीपॉप, कॅडबरी काहीच नकोय मला. मुलगा बोलला, बाबा चॉकलेट, लॉलीपॉप, कॅडबरी काहीच नकोय मला, घ्यायचीच असेल तर एक सायकल तेवढी घ्या, खूप त्रास होतो मला शाळेला जायला. मी म्हणलं, लेकरा तू अभ्यासाचं बघ. मी म्हणलं, लेकरा तू अभ्यासाचं बघ, आले आले आपण जाऊ सायकल घ्यायला. आनंदानं त्यानं फोन दिला आपल्या आईला, म्हणजे माझ्या बायकोला. बायको बोलली, धनी खूप आधीर झाले तुमच्या भेटीला. बायको बोलली, धनी खूप आधीर झाले तुमच्या भेटीला, असं वाटतं याल तुम्ही कधी, घंटनर बांगड्या तेवढ्या घडवूया, सोन्याचा दर वाढायच्या आधी, सोन्याचा दर वाढायच्या आधी. मी म्हटलं बघतो कसा तरी खर्चाचा मेळ घालतो. मी म्हटलं बघतो कसा तरी खर्चाचा मेळ घालतो. इतक्यात पाठीमागून माझा बाप म्हणाला, थांब सोनबाई, मी लेकराशी दोन शब्द बोलतो. इतक्यात पाठीमागून माझा बाप म्हणाला, थांब सोनबाई, मी लेकराशी दोन शब्द बोलतो. बाप म्हणाला, लेकरा खूप त्रास होतो रे मशागतीला, बाप म्हणाला, लेकरा खूप त्रास होतो मशागतीला, आता अवतरी झाल्यात फार जुनी, म्हातारा का असेना एक बैल तेवढा घे, आता पैरा बी करेना झाले कुणी, आता पैरा बी करेना झाले कुणी. निशब्द झालो मी. लक्षात ठेवा दादानो मातानो, जगाच्या पाठीवर दोन असे जादूगर आहेत की जे तुमच्या शांततेमधले अर्थ, शांततेमधले शब्द वाचण्याची ताकद दोन व्यक्तीमध्ये आहे. एक म्हणजे तुमची आई आणि दुसरे म्हणजे बाबा. लक्षात ठेवा. निशब्द झालो मी तरी निशब्द शब्दाचा अर्थ बापाला माझ्या कळाला. त्याचा फोन आईच्या कानाकडे वळाला. मी म्हटलं, बोल आई, काय घेऊ तुला? मी म्हटलं, बोल आई, येताना काय घेऊन येऊ तुला? बऱ्याच वेळेच्या शांततेनंतर बोलली आई, लेकरा अगोदर हे सांग, आवाज का खालावलाय, बरं नाही का तुला? बऱ्याच वेळेच्या शांततेनंतर बोलली आई, लेकरा अगोदर हे सांग, आवाज का खालावलाय, बरं नाही का तुला? मी म्हटलं नाही आहे, मी बरा आहे, सांग ना काय देऊ तुला? मी म्हटलं नाही आहे, मी बरा आहे, सांग ना काय देऊ तुला? आई म्हणली, अरे लेकरा तुझ्या प्रेमाची भुकेली मी काहीच नकोय मला. आई म्हणली, अरे लेकरा तुझ्या प्रेमाची भुकेली मी काहीच नकोय मला, द्यायचं असेल तर एक वचन दे, वेळेवर खाईन मी पोटाला, वेळेवर खाईन मी पोटाला. ऐकून शब्द आईचा गरा काळजास माझ्या पडला, नकळत एक थेंब. ऐकून शब्द आईचा गरा काळजास माझ्या पडला, नकळत एक थेंब डोळ्यातून पाण्याचा खाली पडला. बघा काय काळीज असतं आईचं, परतवू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला. ते काळीज असतं आईचं, परतवू शकते यमासकट लेकरावरच्या काळाला.
आम्हाला प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट पण मारून द्या.
ती आई आणि आईच विचारू शकते तुला कुठं लागलं का बाळा, तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला.
मी व्हॉट्सअपला शेअरिंग काढता का एक फोटो? नाही.
म्हणून म्हणतो लक्षात ठेवा, शून्य आहे तिच्या माये पुढे धनदौलत दुनिया सारी.
टॅक्स काढतो.
तुम्ही कितीही प्रॉपर्टी कमवा, कितीही पैसा कमवा, शेवटी एका पार्ट्यामध्ये तुमची प्रॉपर्टी ठेवा आणि एका पार्ट्यामध्ये तुमची आईची माया ठेवा, तुमच्या प्रॉपर्टीची किंमत शंभर टक्के शून्य होणार.
दोन मिनिटं.
म्हणून म्हणतो शून्य आहे तिच्या माये पुढं धन दौलत दुनिया सारी, उगाच नाहीत म्हणत स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो तवा मी पंढरीची वाट, चालतो तवा मी पंढरीची वाट, चालतो तवा मी पंढरीची वाट.
वगैरे पुराणिक कवितांते बावधन सोसायटीमधला रहिवासी. प्रथमतः सोसायटी मधल्या अभितांते मित्रमंडळ परिवाराचं फार फार अभिनंदन की त्यांनी Annasaheb shindee सारख्या वक्त्याला सोसायटीमध्ये आणून जो विषय हाताळायचं धारस्थ्य त्यांनी दाखवलं तो म्हणजे ते फारच छान होतं. नॉर्मली व्याख्यान जे असतात ते व्याख्यान हे एखाद्या जातीविषयक किंवा एखाद्या धर्म किंवा याच्याशी रिलेटेड असतात, पण हे व्याख्यान आईवडिलांशी रिलेटेड होतं, ज्यामध्ये प्रत्येकाने आपल्या मनात आईवडिलांची महती कशी जागवावी याबद्दल त्यांनी दिलेले जे शब्द होते ते खरंच हृदयाला भिडले. आणि मला असं वाटतं की कदाचित आपल्याकडनं ज्या चुका होतात आईवडिलांविषयी त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी त्या व्याख्यानामुळे पूर्ण होतील. तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांकडे त्या दृष्टीने बघाल आणि माझ्यामध्ये तरी ती निर्माण झालेली आहे. तरी मी अण्णासाहेबांचा खूप आभारी आहे. त्यांनी हा विषय चांगल्या तऱ्हेने हाताळला आणि चांगल्या तऱ्हेने आम्हाला जे ज्ञान दिलं ते ज्ञान फार महत्त्वाचं आहे. आणि कदाचित माझे मुलं पण इथे होते, ते पण या विषयाला त्यांनी थोडं का होईना पण ते त्यांच्यापर्यंत पोचलं. ते पण उद्याचे चांगले नागरिक बनून आपल्या आईवडिलांविषयी तीच महती किंवा इतर मुलं सुद्धा ठेवतील याविषयी मला काही शंका नाही. धन्यवाद.
मी आज फर्स्ट टाइम Annasaheb shindeचं व्याख्यान ऐकलं आणि आजच मी आई वडिलांना भेटून आले होते. तरी मला ॲज it is त्यांनी जे बोललं की आई वडिलांना समोर बघा, ते निघतानाचा ज्यावेळेला निरोप घेताना ते होते समोर, तेच मला डोळ्यासमोर आठवत होतं. तर खूप छान वाटलं. म्हणजे आजच भेटून आले तरीही असं भरून आलं होतं की आई वडिलांच्याबद्दल आपण कधी कधी विचार नाही करत की ते आपल्यासाठी किती काय करतात. मग त्या लग्नापासून वगैरे मग त्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर जशाच्या तशा उभा राहिल्या. तर छान वाटलं की आई वडिलांच्याबद्दल एवढं आत्मीयतेनं ते बोलले आणि त्याच्या आम्हालाही तेवढी जाणीव झाली. कारण काळाच्या ओघात किंवा रोजच्या धावपळीत आपण विसरून जातो आई वडिलांना फोन करणं किंवा काय. पण ते आज त्यांनी जाणीव करून दिली की त्यांनाही आपली तेवढीच गरज असते आणि आपण वरचेवर त्यांच्याशी बोललं पाहिजे.
धन्यवाद.
Annasaheb Shinde Patil यांनी यांनी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आज आई आणि वडील या अतिसंवेदनशील विषयावरती जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते आजच्या युगामध्ये, आजच्या एकविसाव्या शतकामध्ये म्हणा किंवा आज प्रत्येकाच्या घरामध्ये, घराघरामध्ये ह्या ज्ञानाची, ह्या मार्गदर्शनाची गरज आहे. आज कामानिमित्त किंवा शेतीनिमित्त किंवा आज विभक्त कुटुंब पद्धती, लहान कुटुंब पद्धती याचा अवलंब होताना दिसताना आई वडिलांना कुठेतरी त्रास होत आहे. आई वडिलांना सांभाळण्याचा किंवा आई वडिलांची कुठेतरी अडचण होण्याचं समाजाकडे एक समाजामध्ये चित्र आपल्याला सगळीकडे ग्रामीण भागामध्ये पण आणि शहरी भागामध्ये पण दिसत आहे. पण अण्णासाहेबांनी हे केलेलं कार्य कार्य हे खरंच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कार्याला आमच्या भरभरून शुभेच्छा आहेत.
आणि खरंच आजचं व्याख्यान त्यांचं अ, सर्वांना आवडलं. अ, वेळेचा थोडा टायमिंगचं थोडं मिसमॅनेजमेंट झाल्यामुळं तेवढ्या लोकांना ते अटेंड करता नाही आलं, पण परंतु ज्या काही लोकांनी ते अटेंड केलं ते सर्व लोक भारावून गेले. नक्कीच अ, जी माहिती आईवडिलांच्या बद्दल दिली, आईवडिलांच्या बद्दल आपली काय भावना असायला हवी हे त्यांनी जे सांगितलं आजच्या व्याख्यानाबद्दल, खरंच ते अलो अलौकिक आहे आणि सर्व लोकांना त्याचा फायदा होईल अशी मला आशा आहे. आणि अण्णासाहेब शिंदेच्या पुढील या वाटचालीस आणि हे जे कार्य त्यांनी हातात घेतलंय ते त्याचा फायदा समाजातील बऱ्याच लोकांना होवो अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.